तर बघतो काय विषय आहे आणि बजेटमध्ये बसली की डायरेक्ट गजमान. तरी हवामान खात्याने अंदाज दिलता की आज 100% पाऊस पडणार आहे, तर पडला पाऊस शेवटी.
हवामान खात्याने कुठं दिलतं?
मग?
हर्षद बामणेने दिलतं.
खोटं बोलत होते व्हिडिओ. तर भावानो, कसं काय, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आत्ता जिममध्ये जाऊन आलोय, आवरले. आज लई लेट झालाय. आज मला 10 वाजल्यात आवरला. असा दिवस कधी झाला नाही 10 वाजले, कारण मी जिममध्येच लेट केलोय. कारण आज शनिवार होतो, उद्या सुट्ट्या असं म्हणून आज जास्त मारलो. रविवार सुट्ट्या असत्या, शनिवारी आज मी गेलतो आणि जास्त मारू आले, काय विषय नाही. मग आता आवरले सगळं, नाश्ता बिष्टा केला, आता चाललो आपण स्टुडिओवरती. स्टुडिओवर जाऊन मला फोटो एडिटिंग करायचे आहेत आणि व्हिडिओ पण पोस्ट करायचा आहे. आपलं काय रोज तेच काम असतं, तुम्हाला माहीत आहे. तर आता आपण डायरेक्ट चाललो स्टुडिओवरती आणि जाता आता पहिला बघूया, ते मित्र एक येणार आहे, तो आला तर ठीक, नाही तर मग आज मी एकटा जाणार आहे आणि व्हिडिओ पहिले जाऊन पोस्ट करणार आहे. चला तर भेटूया आता डायरेक्ट स्टुडिओवरती. चला, पण आजचा आउटफिट काय दिसायला मला सांगा की, कारण ह्यो पहिल्यांदा घातला, जुडिओमध्ये ड्रेस घेतला मी जेव्हा ऑफर लागलेली 500ला काय तर 2 असं काय तर ऑफर लागली, तेव्हा मी हे घेतलाय. तर कसं दिसायला मला कमेंट करून नक्की सांगा. मला तर लय आवडलं, म्हणजे दोघा तिघांनी म्हणल्यात की भावा भारी दिसते ड्रेस घाल म्हणून. मी घातलो नव्हतो, पहिल्यांदा घातलाय. तर तुम्ही पण सांगा मला. चला तर या आउटफिट वाटलंय, सगळेजण बघायला मराठी असं कसं काय जातोय म्हणून. ते जाते आता काय स्टाईल राहायचं, काय ते कपडे बिपडे घालतात, क्वालिटी राहायचं, काय विषय नाही. आज जमलं तर मी पुण्याला जाणार आहे. ते सस्पेन्स ठेवला मी का जाणार आहे ते व्हिडिओ, ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो की मी पुण्याला का जाणार आहे. तर भावांनो, लय स्पेशल विषय आहे, तर व्हिडिओ शेवटवर बघा. तर आज पोरं गोळा झाल्यात, तर आज पण कुठं जायचा प्लॅन असणार आहे आमचा. तर बघूया कुठं जातोय. तर पहिला सांगलीला जाणार आहे, पहिला व्हिडिओ पोस्ट करणार आहे आणि मग सांगलीला जाणार. तर बघूया, चला. तर स्टुडिओवरती आले व्हिडिओ पोस्ट करण्यासाठी, कारण वायफायवर व्हिडिओ पोस्ट होतोय, मोबाईलवर होत नाही. तर आता आलो स्टुडिओवरती, उघड्या पहिला स्टुडिओ. चला. इथनं आता डायरेक्ट चाललोय आम्ही सांगलीमध्ये. सांगलीमध्ये जायचा विषय म्हणजे शोरूमला जायचं, सिद्धिविनायक शोरूमला. तिथं सुलभ्याची गाडी ऑइल पेंटिंगला सोडायची आहे. जर वेटिंगला असलं, लई जर नंबर असली तर गाडी सोडून परत येणार आहे आणि जर नसेल तर डायरेक्ट गाडी घेऊनच येणार आहे. तर बघूया चला, ते वेटिंग असते काय ऑन असते, तर चला. आजचं वातावरण असलं भारी पडलंय की नाही, असं वाटतं की पाऊस येणार आहे. काल पण असं वातावरण झालं आणि संध्याकाळी पाऊस पडलेला. तर आजचं वातावरण असलं भारी झालंय, हे शेवट झालंय, असं वाटलं कुठं फिरायला बिरायला जाऊया, पण जाऊ शकत नाही कारण काम आहे जरा आज, असा विषय आहे. तर पैसे नाही आहेत बाबा, झालं बस झालं, <laughs> असा विषय आहे. तर तिकडे तिकडे फिरायचं तेवढं नॉर्मल. तर बघूया, वातावरण बघा फक्त. वातावरण क्वालिटी झाले निलोन ड्रायव्हर किती. तर हे आहे आपल्या सांगलीतलं शोरूम. तर इथंच गाडी अरे डायरेक्ट हात घातले गाडी आहे ना.
सर्व्हिसला आल्या.
बरोबर.
आपली काय.
गाड्या बघू शकता तुम्ही, नुसता गाड्या गाड्या दिसतात इथं सगळ्या शोरूमच्या. ह्या गाड्या निखिल उचलून आणल्यात का रे बँकेने? हां, तेच आहे, तेच आहे, जुन्या गाड्या.
एवढ्या जुन्या कसं?
आणि इकडे जे आहे ते सर्व्हिसिंग आहे. तर जुगाड लई झाला इथं, वेटिंगला थांबवलं की माझा अजून पिक्चर बघत बसलोय. कुठला पिक्चर आहे? Lucky the racer. तर मनात आमच्या एकदमच आले R15चं दोन आता कोटिंग काढायचं बघायचं जरा, कारण R15 घ्यायचं म्हणजे घ्यायचं 100%, कारण माझं ते स्वप्न आहे R15 घ्यायचं. तर आता पहिलं बघणार माझी गाडी पहिला कितीला जाते, तर ती 40,000 जाईल मला वाटते. आणि आता जाता जाता पहिला यामा शोरूमच जाणार आणि बघणार की गाडीचं किती रुपये बसते, कारण काय विषय GST कमी झाल्यापासून गाडीचे रेट उतरल्यात. मग जाऊन बघणार तर की कितीला काय, जरा बघूया कोटिंग. जर बजेटमध्ये बसत असली तर घ्यायची 100% भावानो.
गाडी जी लावायची ती घेऊन जायचं लगेच.
आणि आपली ही काय ते स्प्लेंडर लावायची आणि ती घेऊन जायची. तर बघूया आता येते की नाही. तर चला, लग बसले की बसलं.
लक लक लक.
डायरेक्ट चाललोय आता यामा शोरूमला, गाडी बघणार काय विषय आहे काय नाही, कोटेशन काढणार आहे आता. इथंच आहे शोरूम, इथनं फक्त 1 किलोमीटर वरती शोरूम आहे. तर बघतो काय विषय आहे आणि बजेटमध्ये बसली की डायरेक्ट गजमान. <laughs> तर यामा शोरूम येते, 2 मिनिटात यामा शोरूम येते.
हत्ती आणणार हत्ती.
हत्ती आणणार आहे हत्ती. आ गया ये जा. तर पोचल्या तर डायरेक्ट यामा शोरूमला. बघूया आता यामा शोरूमचा विषय. यहाँ है देखो हमारी ड्रीम बाईक. येस. तर ह्यात रेड एक आहे, ब्लॅक एक आहे आणि ब्ल्यू एक आहे. तर आपण ब्ल्यू घ्यायचा आहे, ब्लॅक हे नको, ब्ल्यू घ्यायचं आपण. तर आत्ताच सेक्सी वाटायला की नाही गाडी, क्वालिटी बघितल्या गाडी, प्राइस बीस बघितल्या आता सगळे. पहिला आता बघूया जरा फायनल. आधार कार्ड पॅन कार्ड आणायला लावल्यात, तर बघतो पहिल्या ह्याच्यात बसतं काय आणि मगच घ्यायची. तर चला.
लोक केली आम्ही काढली असती.
तर नशीब गांडू क्या करेगा पांडू त्याला म्हणतात माहिती काय. तर जाता आता कुठेतरी पाऊस लागलाय आणि पाऊस असला मोठा झाला की नाही थांबायला पण जागा नाही. आणि हे पण गावले आणि हे अर्ध गावले, गावले पण अर्ध गावले, म्हणजे असलं नशीब आहे आमचं. पाऊस बघा कसला मोठा पडाला, लय म्हणजे लय मोठा पाऊस पडाला.
मोठं मोठं ठेंब.
तरी हवामान खात्याने अंदाज दिलता की आज 100% पाऊस पडणार आहे, तर पडला पाऊस शेवटी.
हवामान खात्याने कुठं दिलत?
मग
हर्षद बामणेने दिलत.
खोटं बोलत होते व्हिडिओ. तर आता आम्ही आलो अरण्याला जेवायला. इथं जेवण लय क्वालिटी मिळते. आता लय लेट झाला, पाऊस पण पडला म्हणून आम्ही इथे जेवायला आलो.
होय काय?
तर बघूया आता जेवण कसा विषय. चला.
मागता तो बोलो चिकन 5.
दो रोटी एक्स्ट्रा लाव.
तर ताट आले आपलं, क्वालिटी धनगरी ताट म्हणते त्याला, धनगरी.
ये देखो.
असलं क्वालिटी लागते की नाही, लय क्वालिटी लागते धनगरी ताट.
दो रोटी एक्स्ट्रा लाव खाने को.
हे रस्सा आहे, लय क्वालिटी लागते, असले क्वालिटी लागते की नाही, शेवट लागते.
तर भावांनो, आज काय विषय झाला माहिती आहे? आज मी डायरेक्ट 6ला आलतो आणि वातावरण एवढं गच्च झाले, म्हणजे पाऊस एवढा पडाला की मी डायरेक्ट 7ला उठलोय. हे पहिल्यांदा असा विषय झाला आहे. तर आता गाडी माझी मित्राकडे आहे, इथनं मी मित्राला बोलून घेतला, इथनं स्टुडिओवर चालू आहे, कारण गाडीवर स्टुडिओवर आणि कारण गाडी मित्राकडे आहे आणि स्टुडिओवरती माझं चार्जिंग विसरले, ते आणायला चालू आहे. तिथनं डायरेक्ट घरला येणार. तर आज निवांत विषय काय नाही आहे, कारण पाऊसच पडायला बाहेर नुसतं. तुम्हाला दाखवतो बाहेर गेल्यावर पाऊस लय म्हणजे लय दिवसभर पाऊस आहे, म्हणजे दिवसभर दुपारपासून पाऊस आहे. तर तुम्हाला दाखवतो, चला. चहा पितो आणि मग जातो, कारण आता मम्मी म्हटली की चहा पी पहिला आणि मग जा इथनं. तर पहिला चहा पितो आणि मग जातो. मी लयदा म्हटले चहा सोडायचं सोडायचं, पण चहा सुटत नाही, कारण काय विषय आहे, चहाची तलब म्हणजे लय डेंजर विषय असतोय. लय दिवस म्हणले सोडायचं सोडायचं, पण काय सुटत झालाय, तरी पण मी प्यायलो. आता जाऊ दे, काय विषय जाऊ दे. पाऊस पडालाय म्हणजे थांबलाय जरा म्हणून आम्ही आता डायरेक्ट चाललोय स्टुडिओवरती. पाऊस लय पडालाय, पाऊस लय पडालाय म्हणजे जरासं पडालाय. तर बघा, पूर्ण सगळं वल्ल वल्ल झाले आणि ह्याच्यामध्ये घरातनं बाहेर निघू वाटणार. माझं चार्जिंग राहिलं होतं म्हणून आम्ही आता इथं आलोय. हे डायरेक्ट चार्जिंग घरात डायरेक्ट गाठणार आहे. तर आता आलो स्टुडिओवरती, चार्जिंग घेतो आणि डायरेक्ट सटकतो घरला डायरेक्ट. तर घेतल्या आता चार्जिंग, आता डायरेक्ट इथनं घरला जातो. तर घरला जायचं 65 होऊन जातो एक प्लेट, म्हणजे कसं जरा असं निवांत वाटते, कारण 65 घालवलं जरासं भारी वाटते. तिथनं डायरेक्ट 65 घालवलं घरला जायचं. चला, लय गरम आहे, तर लय गरम आहे, तरी पण गरम गरम पावसात क्वालिटी वाटते खायला. नागिनी वाणी अंग हेडवते नागिनी वाणी.
चल, येऊन ते चालत ते चल.
हे तुझं ऑपरेशन करा का हार्मोनियमचं?
करायलायस? चल ये लवकर. मी चालवतो की बस.
ए चाल,
आणि आवाज धक्का बसतो जोरात.
चालवतो रे बस. मी हळू चालवतो, चल.
चार्जिंग नाही त्यात, उतर गाडीवरनं, चला चल. तर भावांना आजच्या पुरते एवढंच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि काम करत जा. आता भावाला सबस्क्राईब तेवढं करा आणि तुमच्याकडे पण जर पोस्ट पडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला.
चादर.